सॅमसंगचे फोन वापरता? मग व्हा सावध, त्वरित अपडेट करा नाही तर. सध्या मोबाईल क्षेत्रात मोठी स्पर्धा निर्माण झाली आहे. ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी विविध कंपन्या अनेक प्लॅन्स लॉन्च करत आहेत. स्मार्टफोन कंपन्यांमध्ये सॅमसंगने बाजी मारली आहे. संपूर्ण देशात ही कंपनी सध्या टॉप वनवर आहे. सॅमसंग कंपनीचे स्मार्टफोन वापरणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. सोलापुरात देखील हीच परिस्थिती दिसून येत आहे. दरम्यान, तुम्ही सॅमसंग युजर असाल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. भारतातील सॅमसंग गॅलेक्सी स्मार्टफोन वापरणाऱ्या वापरकर्त्यांसाठी मोदी सरकारने एक अलर्ट जारी केला आहे. मोदी सरकारने सॅमसंग वापरकर्त्यांना त्यांचे स्मार्टफोन त्वरित अपडेट करण्यास सांगितले आहे. Computer Emergency Response Team of India म्हणजेच CERT-INने सॅमसंग वापरकर्त्यांना सुरक्षा धोक्याचा हवाला देत त्यांचे स्मार्टफोन अपडेट करण्यास सांगितले आहेत. हा अलर्ट सॅमसंग स्मार्टफोनच्या अशा वापरकर्त्यांसाठी आहे ज्यांचे फोन सध्या अँड्रॉइड 11, 12, 13 आणि 14 व्हर्जनवर चालत आहेत. Computer Emergency Response Team of इंडियाचे म्हणणे आहे की अँड्रॉइड 11, 12, 13, 14वर चालणाऱ्या सॅमसंग फोनमध्ये काही समस्या आहेत, ज्यामुळे हल्लेखोर तुमच्या नकळत तुमच्या फोनमध्ये घुसू शकतात. Computer Emergency Response Team of इंडियाने जारी केलेला अलर्ट उच्च जोखीम चेतावणी श्रेणीचा आहे. याचा अर्थ असा आहे की जर तुम्ही अँड्रॉइड व्हर्जन 11 ते 14वर सॅमसंग स्मार्टफोन चालवत असाल तर तुम्ही या अलर्टकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. अशा सर्व वापरकर्त्यांनी सरकारच्या इशाऱ्यावर त्वरित कारवाई करून त्यांचे स्मार्टफोन अपडेट करावेत, अन्यथा तुमच्या स्मार्टफोनमधून संवेदनशील माहिती चोरीला जाऊ शकते. आक्रमणकर्त्याने एखाद्या उपकरणाला लक्ष्य केल्यास तो सिम पिन ॲक्सेस करू शकतो, ब्रॉडकास्ट पाठवू शकतो, AR इमोजीचा सँडबॉक्स डेटा वाचू शकतो, सिस्टम टाईम बदलू शकतो, फायली ॲक्सेस करू शकतो. या असुरक्षिततेमुळे प्रभावित झालेल्या स्मार्टफोनमध्ये Galaxy S23 series, Galaxy Z Flip 5, Galaxy Z Fold 5 इत्यादी प्रमुख आहेत.